आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी अमृता. लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज मोहोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकींचं पडघम वाजू लागलेलं आहे. तर आज पेनूर जिल्हा परिषद गटातील शिवसेनेचे उमेदवार चरणराज चौरे आज आपल्यासोबत आहेत. तर आज तुम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, तर काय वाटतं, म्हणजे तुमची पहिली प्रतिक्रिया काय असणार?
प्रचाराचा शुभारंभ आज केला नाही, गेल्या 4 वर्षाखाली एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्या झाल्या त्या ठिकाणी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. मी प्रचाराचा शुभारंभ रस्त्यावर नारळ फोडून केला आहे. मी प्रचाराचा शुभारंभ रानातील शेतकऱ्यांना डीपी देऊन केला. मी प्रचाराचा शुभारंभ ज्याला पाणी नाही त्याला पाणी देऊन केला. ज्याला आरोग्याचं ऑपरेशन असेल त्या ठिकाणी ठाण्यासारख्या ठिकाणी आमच्या एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यांचं ऑपरेशन करण्याचा त्या ठिकाणी शुभारंभ केला. खरं तर काम करणाऱ्या माणसाला प्रचाराचा नारळ फोडण्याची गरज नाही, कारण का तर माझ्या जनतेने, माझ्या मायबाप जनतेनं प्रचाराचा शुभारंभ ज्या दिवशी पेनूर झेडपीगट ओपन झाला त्या दिवशी प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ फोडलेला आहे.
तर असं आता जेव्हा तुम्ही प्रचार करताना फिरता तेव्हा लोकांची प्रतिक्रिया काय भेटते तुम्हाला?
अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेची, माझ्या मतदार बंधू भगिनीची प्रतिक्रिया त्या ठिकाणी मला येतात. म्हणजे इतका पाठिंबा या ठिकाणी सर्वसामान्य जनता इतका पाठिंबा देते की त्या ठिकाणी ही निवडणूक सर्वसामान्य जनतेनं हातात घेतलेली निवडणूक आहे. सर्वसामान्य जनतेने ठरवलं की एक शेतकऱ्याच्या पोराला ह्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवायचं, अशी भूमिकेमध्ये ह्या ठिकाणची माझी मायबाप जनता आहे. कारण का तर आत्तापर्यंत 30 वर्ष ज्याला मतं दिली त्यांनी कधी एक पाठीची खेप टाकली नाही. परत चरणराज चौरे यांनी जवळजवळ 24 ते 25 कोटी रुपयाचे या ठिकाणी रस्ते करण्याचं काम केलं झेडपी गटामध्ये, त्या ठिकाणी डीपी देण्याचं काम केलं. भरपूर कामं मला आणखीन आठवत सुद्धा नाहीत की असं इतकी कामं ह्या ठिकाणी केलीत गेल्या 4 वर्षामध्ये. खरं तर ही मला कृपा आशीर्वाद एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री भरतशेठ गोगावले, रोजगार हमी मंत्री, पर्यावरण मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, उदय सामंत साहेब असतील, समाज कल्याण न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब असतील, अशा लोकांचा आशीर्वाद आहे. विशेष म्हणजे राजाभाऊ खरेचा देखील माझ्यावर विशेष प्रेम आहे आणि विशेष आशीर्वाद आहे. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण विकास करू शकलो आणि हा विकास केल्यामुळं सर्वसामान्य जनता त्यांना दारातसुद्धा येऊ देणार नाही. त्यांनी का मत मागण्याचा अधिकार त्यांना कुठल्या याचा आहे, त्याला खरं तर त्या ठिकाणी मतं मागण्याचा अधिकार त्यांना नाही. कारण का तर आत्तापर्यंत 30 वर्ष त्यांनी काही कुठलं काम केलेलं नाही. खरं तर त्या ठिकाणी चरणराज चौरेसारख्या एका छोट्याशा शेतकऱ्याच्या पोरानं त्या ठिकाणी माझ्या शेतकरी बांधवाला न्याय देण्याचं काम केलं. न्याय देऊन त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये तहसीलदार असेल, पोलीस स्टेशन असेल, प्रांत ऑफिस असेल, जे जे काम असेल MSCBचं ते करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांची भांडण असेल रस्त्यापाय ते देखील त्या बांधावर जाऊन मिटवण्याचं काम केलं. अनेक गोष्टी या ठिकाणी आपण केलेल्या आहेत गेल्या 4-5 वर्षामध्ये. त्याच्या माध्यमातून मला या ठिकाणी अतिशय पाठिंबा मला मिळत आहे. आणि खरं तर ही निवडणूक प्रत्येक गावात जाईल तिथं ही निवडणूक चरणराज चवरेज नाही, माझ्या मायबाप शेतकऱ्याची आहे, माझ्या मायबाप जनतेची निवडणूक आहे. या ठिकाणी प्रत्येक मोहोळ तालुक्यातील नागरिक म्हणतो की ही निवडणूक मोहोळ तालुका विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे, बेनूरकर विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे. ही निवडणूक ना कुठल्या चौरे चौरेमध्ये आहे ना कुणाची ही नाही. ही निवडणूक प्रत्येक मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विरुद्ध अनगरकर आहे.
तर येणाऱ्या म्हणजे जनतेचा विकास करताना भविष्य काळामध्ये जे विरोधक उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान असेल?
विरोधक हा राजकारणापुरता, इलेक्शनपुरता असावा. त्या ठिकाणी ज्या दिवशी इलेक्शन संपल, 7 तारखेला निकाल लागेल, त्या दिवशी राजकारणाचा विरोध संपला. विरोध हा टोकाचा नसावा, कारण का तर जन्म एक वेळा मिळतो. त्या ठिकाणी आपण राजकारण करत असताना त्यांनी देखील खालच्या पातळीवर बोलू नये, मी देखील त्या खालच्या पातळीवर बोलू नये. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी राजकारणामध्ये आपण गेलं पाहिजे आणि लोकांना मतदान मागितलं पाहिजे. विकास कामावर मी हे करतोय तुमच्यासाठी, मला मतदान करा, मी हे केलंय, मला मतदान करा, अशी भूमिकेतून आपण सर्वांनी निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. परंतु कोणाचं तर काय तर बदनामी करणं, काहीतरी षडयंत्र करणं, ते आता त्या सेकंड सांगितलं का काय व्हिडिओ कॉल त्या ठिकाणी व्हिडिओचे शूट पाठवले जातात, काहीतरी वेगळं दावलं जातं. मला माझ्या कुठल्याही सभेमध्ये किंवा माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी तसला व्हिडिओ आम्ही करू शकत नाही. ती AIवर व्हिडिओ बनवायचा, कुणाला तर चेहरा कुणाला तर जोडायचं, ही काम आमच्याकडं नाही. आमच्याकडे एकच काम आहे, माझा व्हिडिओ जातो रस्त्याला डांबर टाकताना, माझा व्हिडिओ जातो रस्त्याला मुरुम टाकताना, माझा व्हिडिओ जातोय DP बसवताना. ही काम करण्याची पद्धत आहे. अशा गोष्टीला माझी मायबाप जनता बोलणार नाही, असल्या थपाड्या माणसाला टिकू देणार नाही. कारण का तर काम करणारा पोरगा आहे आणि ह्या ठिकाणी 30 वर्ष झाले त्यांनी काय केलं नसल्यामुळे त्यांचा टांगापलटी घोडं फरार केल्याशिवाय माझी मायबाप जनता स्वस्त बसणार नाही.
जशी जशी निवडणूक जवळ येते तसं तसं विरोधकांचं आव्हान वाटतंय का काय?
खरं तर मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने सांगतो, मला निवडणुकीचं काही सुधीक वाटत नाही, पण एक त्यामधून जायचं जे काय गोष्टी करावं लागतात ते म्हणून मी करतोय म्हणा. पण मला निवडणुकीचं देणं गेलं, माझ्या सर्व शेतकरी म्हणजे मायबाप जनतेनेच निवडणूक हातात घेतलेली आहे. मला निवडणुकीचं काडीचं देखील टेन्शन नाही, कारण का तर मला शेतकऱ्याचा पोरगा पडला काय, हिरी पडणारा पोरगा निवडून आला काय, त्याबद्दल देणं नाही. ज्याच्या पारंपरिक त्या ठिकाणी घरात घरातनं राजकारण आलेलं आहे किंवा ज्यांनी या ठिकाणी तिसरी टर्म ग्रामपंचायतचं त्या ठिकाणी हे केलेला सदस्य झालेले आहेत, त्यांना त्याचा विचार पडला असेल की मला काही करून सदस्य व्हायचं आहे. पण या चरणराज चौरेला कसली सुद्धा त्या ठिकाणी ही नाही की मी एक या ठिकाणी शेतकऱ्याची कामं करण्यासाठी, शेतकऱ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्या लोकांचं प्रश्न सोडवून या झडपी गटाचा विकास करण्यासाठी मी निवडणूक लढतोय. त्यांनी कशासाठी निवडणूक लढतात मला माहिती नाही, त्यांनी कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढताय मला माहीत नाही. कारण का तर ह्यांनी या ठिकाणी निवडणुकीला समोर जाताना ह्यांना एक मर्यादा आहे.
उठलं की अनगरला जायचं, अनगरनं जो आदेश येईल तेवढंच पालन करायचं. तसा या ठिकाणी आम्हाला कोणाचा आदेश नाही. आमचा एकच नेता एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. आम्हाला माझ्या मायबाप जनतेला कुठलीही अडचण ह्या जिल्ह्यामधल्या कुठल्याच कामाची येत नाही. आतापर्यंत गेल्या 4-5 वर्षामध्ये माझ्या पेनूर गावातील एकही शेतकरी असू द्या, एकही नागरिक असू द्या, माझ्या भागातील नागरिक असू द्या, त्यांना कुठलंही कुणाचंही दार ठोठवायची पाळी आली नाही. आणि इथून पुढच्या काळात देखील माझ्या मायबाप जनतेला, बंधू भगिनीला मी आवाहन करतो की चरणराज चौरे यासारख्या माणसाला तुम्ही निवडून देणार ही मला 100% खात्री आहे. आणि तुम्हाला कुणाच्याही दारात कुठल्या कामासाठी जाण्याची पाळी येऊ देणार नाही. तुम्हाला तुमच्या प्रत्येक झेडपी गटातील असेल, मोहोळ तालुक्यात असेल, प्रत्येक नागरिकाला आवाहन करतोय की ह्या ठिकाणी आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढत असताना या ठिकाणी उमेशदादा पाटील आहेत, विजयराजदादा डोंगरे आहेत, चरणराज चौरे आहेत, संतोष अण्णा पाटील आहेत. तुम्हाला कुणाकडेही काय मागाय जाण्याची गरज नाही, एवढं त्या ठिकाणी काम होईल. आणि विशेष करून त्यांनी जी निवडणूक लढवत आहे त्यांनी फक्त विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढावं. परत एक वेळा मी आवाहन करतो, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढावा, विकासावर समोर जावं आणि विकास काय केला हे दावून समोर जावं की 30 वर्षामध्ये काय केलं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.